आदिशक्ती मुक्ताईचा वास आहे, आशीर्वाद आहे. अशा या मुक्ताई नगरमध्ये नगरपंचायतच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मी आलेली आहे. नगरपंचायतच्या निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या आमच्या उमेदवार भावना महाजन यांच्या प्रचारार्थ ज्यांनी या निवडणुकीचं नेतृत्व आणि पालकत्व स्वीकारलेलं आहे त्या रक्षाताई खडसे, मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक राजेंद्रजी फडके, जय गुरुदेव, आमच्या मंचावर उपस्थित अशोकजी कांदेलकर, चंद्रकांतजी बाविस्कर, नंदू महाजनजी, केतकी पाटील, जयपाल बोदडे, मोहन महाजन, मधुकर राणे, विनोद पाटील, चंद्रकांत बोलाने, पंकज कोळी आणि आमच्या भावना महाजन यांच्या समवेत पूर्ण नगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डात उभे असणाऱ्या सर्व माझे नगरपालिकेचे उमेदवार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माय माऊल्यांनो आणि वडीलधारी मंडळी देखील इथं दिसत आहेत मला, युवा बांधव देखील दिसत आहेत. डाव्या बाजूला पूर्ण पंडालच्या पलीकडे सभा आहे, तिकडे कोपऱ्यातून लोक पडदा उघडून सभा बघतायत, इकडं पडदा हळूहळू हळू मागे घालून इकडं पूर्ण पॅक झाले, त्या दुकानांच्या समोर गर्दी आहे. मला जेवढं दिसतंय तेवढे लोकच लोक आहेत. तर याला प्रचाराची सभा म्हणावी का याला विजयाची सभा म्हणावी? तुम्हीच सांगा. काय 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 तुम्ही सांगा लाडक्या बहिणींनो. आता मला सांगा कशाचा विजय आहे? कमळाच्या फुलाचा. एवढा जोश आणि एवढ्या संख्येने एवढे लोक इथे आलेले आहेत, कारण ही भारतीय जनता पार्टीची ताकदवान भाजपचा कार्यकर्ता असलेली भूमी आहे. मला माहिती आहे मुंडे साहेबांनी राजकारणामध्ये जेव्हा जंग जंग पछाडलं, भारतीय जनता पार्टी ही आणि हे त्याचं कमळ म्हणून जेव्हा रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली, स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं, हा पक्ष एवढा असा टोले जंग वाढवला, तेव्हा या मुक्ताई नगरमध्ये पण खंदा समर्थक म्हणून खडसे साहेब त्यांना साथ देत होते. ते दिवस मला रक्षाने उल्लेख केला की हो राजकारणात बदल झालेला आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत झालेला आहे. पण जेव्हा कार्यकर्त्यांची वेळ येते तेव्हा जाऊ जाऊन जाणारा जो नेता असतो तोच खरा नेता असतो. आज मी रक्षाच्या पाठीवर शाबासकीची थाप देते, ज्यांना रक्षाला तीन वेळा तुम्ही खासदार केलं, तिला मंत्री केलं आणि म्हणून आज ही निवडणूक लढण्याचं धारिष्ट तिच्यामध्ये आहे आणि तुमच्यासाठी काम करण्याची तिची इच्छा आहे. हो, मी म्हणले मी म्हणले मी नेहमीच बाजू घेते. पहिल्यांदा मला आठवतं, डॉक्टर फडकेंना माहित असेल चौदाच्या तिकिटाचा किस्सा, तेव्हा सुद्धा रक्षा खडसेचं तिकीट हे गाजलेलं होतं. परत एकोणीसला सुद्धा प्रीतम मुंडे रक्षा खडसे निवडून येणार नाहीत, निगेटिव्ह सर्वे निगेटिव्ह सर्वे. मी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं, हे बघा हे सगळे सर्वे या दोघी मोठ्या मताने निवडून आल्या. आणि रक्षा प्रीतमताई माझ्यापेक्षा लहान आणि रक्षाला मी लहान बहीण मानते, म्हणजे रक्षा तर आमचं बाळच झालं, इतके लहान, आणि तिने फार लहान वयामध्ये तिच्यावर हा सगळा व्याप आहे आणि तिचे खंदे समर्थक तुम्ही सगळे त्या पाठीशी उभे आहात. पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये महत्वाचा आहे. मी म्हणते भारतीय जनता पार्टी हा का वेगळा पक्ष आहे? कारण आमचा कार्यकर्ता प्रधानमंत्री जरी झाला तरी भाजपाच्या बैठकीत तो सामान्य कार्यकर्ता म्हणूनच वावरत असतो. ही आमची शिकवण आहे, ही आमचे संस्कार आहे. जनसंघापासून भारतीय जनता पार्टीपासून दोनच खासदार निवडून येतात, ह्या पक्षाला काही भविष्य नाही म्हणणाऱ्यांना तीनदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले, ही फार मोठी तक्रार आहे. आणि परत तिसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, हा सामान्य कार्यकर्त्यांचा झालेला विजय आहे. मला माझ्या एका मैत्रिणीने विचारलं, अगं तू एवढी का मरमर करते, तुझी थोडी निवडणूक आहे, तुझं कोणी उभं आहे का? म्हणलं अरे या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे. नुसत्याच रामकथा आहे का? त्रेतायुग होत त्रेतायुग, राक्षस संपले, रामांचा अवतार संपला, मग आले श्रीकृष्ण. ते कोणतं युग होतं? द्वापार युग. आता आवाज यायला लागला, द्वापार युग. आणि नंतर काय आलं? कलियुग. चांगलं आहे का कलियुग? चालेल का? चांगलं नाही? नाही म्हणायला त्या आजी, चांगलं नाही म्हणायला. का चांगलं नाही? मुलगा बापाला उलटे उत्तर देतो, घोर कलियुग आहे. सासू सासऱ्याला सून हाकलून देते घरातून, घोर कलियुग आहे. नवरा बायकोचा छळ करतोय आणि बायको सुद्धा नवऱ्याचा छळ करते, घोर कलियुग आहे. आपण काही झालं की म्हणतो घोर कलियुग आहे. पण मी जरा आध्यात्मिक आहे, तुम्ही बघता माझा रोज युट्यूब वगैरे, तर माझा अभ्यास सांगतो की कलयुग आणि घोर कलयुग ह्याच्यामध्ये एक युग आहे आणि ते आहे शक्तियुग. जिथे शक्तीची उपासना होते, जिथे शक्तीला सन्मान मिळतो, जिथे शक्तीला स्थान मिळतं, त्याला घोर कलयुगाचा सामना करावा लागत नाही. आता शक्ती म्हणजे काय सांगा? शक्ती काय? काय शक्ती? तो शक्ती म्हणतो का आपण? लक्ष्मणाला शक्ती लागला तर शक्ती लागली. शक्ती काय असते? ती असते जिच्याशिवाय शिव ही शव आहे, ती असते शक्ती. जी शक्ती आहे आमची मुक्ताई. अरे ज्ञानेश्वराला सुद्धा जेव्हा विषण्ण वाटलं तेव्हा धीर देणारी आहे आमची मुक्ताई. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणणारी मुक्ताई. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, अवघी साधन हातवटी मोले मिळत नाही हाती, कोणी कोणास शिकवावे सार साधून या घ्यावे, लढीवाळ मुक्ताबाई जिवल मुदल ठेवीचे ठाई, तुम्ही तरुणी विश्वाला तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपण तरल्याशिवाय विश्वाला तारू शकणार नाही. शक्तीला शक्तीच तारू शकेल, शक्तीच जगाला वाचवू शकेल. स्त्री ही शक्ती आहे, शक्तीचं साक्षात स्वरूप आहे. आणि खरंच स्त्रीचं काम खूप चांगलं आहे. स्त्री एकतर पहिल्यांदा तिला प्रॉब्लेम आहे, ती खूप लॉयल असते. ती बघा बरं आता एखादा पुरुषाने, म्हणजे मी पुरुषांच्या विरोधात नाही बोलाय ना, माफ करा, तुम्ही चांगले पुरुष आहे, म्हणजे एखाद्या पुरुषाने एखाद्या माणसाने लग्न केलं आणि नंतर त्याचं काही दुर्घटना घडली, पत्नी दगावली, वर्षाच्या आत तर दुसरा संसार. मी काही तुम्हाला टीका करत नाही, याचं सांगते तुम्हाला अर्थ काय. पण एखादी स्त्री बघा बरं, तुम्ही कधी ऐकलाय का एखाद्या स्त्रीने कर्जाला कंटाळून आत्महत्या केली? पण शेतकरी बिचारा काय फास लावून घेतो, ती बिचारी लेकरं कवटाळून हृदयाशी धरते, शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करते, कारण ती प्रामाणिक आहे. कुणाचं उदाहरण नाही ठेवत स्त्री. तुम्ही वाटीवर साखर आणा बरं शेजारणीची, तुम्हाला कधी वाण्याच्या दुकानात जाते कधी साखर वापस करते असं होतं. ती प्रामाणिकपणा स्त्रीमध्ये आहे आणि तिच्यामध्ये धारिष्ट्य आहे. अहो किती धारिष्ट्य आहे. जेव्हा राक्षसाचा सामना करायचा असतो, साधं एक धनुष्यबाण रावणाचा सुद्धा उचलता आला नाही, रावणाला सुद्धा प्रभू श्रीरामाने उचलला. तो धनुष्यबाण एका हाताने वर करून सीता साफ करत होती. ही स्त्रीची शक्ती आहे. आणि सगळ्या देवांनी आयुध दिले, सुदर्शन चक्र दिला, तलवार दिली, गदा दिली, धनुष्यबाण दिला, तरी एक दुर्गा मातेने सगळे आयुध घेतले. ही स्त्रीची शक्ती आहे. स्त्रीची शक्ती फार महत्वाची आहे. आणि म्हणून ती शक्ती नसल्यामुळे शिव ही शव आहे, तर पुरुष कसा एकटा जगेल? पण स्त्री ही शक्ती आहे, ती ती स्वतः प्रत्येक लढाई लढू शकते. आणि म्हणून त्या शक्तीचं युग आहे, रक्षा शक्तीचं प्रतीक आहे, आमच्या भावनाचाही शक्तीचं प्रतीक आहे.
नाही. हे सगळे शक्तीला जिंकवण्यासाठी आलेले हे पुरुष सुद्धा आज किती मोठ्या मनाचे आहेत. ते आपल्याला स्थान देत आहेत. जे स्थान मधल्या काळाच्या युगाने काढून टाकलं होतं ते स्थान देत आहेत आणि लढत आहेत की जा तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या मागे आहोत. आणि ही चांगली गोष्ट आहे. त्याच्याशिवाय महासत्ता आपण बनणार नाही. आपण महासत्ता बनणार आहोत. महासत्ता बनायचं असेल तर सत्ता आणावी लागेल. कुठे आणावी लागेल? कुठे? मुक्ताईनगरला. दिल्लीत आहे, आता गल्लीत आणावं लागेल, बरोबर आहे ना? गल्ली दिल्लीचा विकास आमच्या गल्लीपर्यंत न्यायचा असेल तर ही पाईपलाईन तुम्हाला मुक्ताईनगरच्या नगरपालिकेची नगरपंचायतची करावीच लागेल. हा मला विश्वास आहे तुम्ही करणार आहात. तुम्ही माझा मान ठेवा, मला गुलाल उधळायची संधी द्या. रक्षाताई आम्हाला परत बोलवा जेव्हा तुम्ही मोठ्या मताने विजयी करा. आणि मी देवेंद्रजी फडणवीस सगळीकडे जाऊ शकणार नाही, म्हणून मी त्यांची प्रतिनिधी म्हणून तुम्हाला शब्द द्यायला आलेली आहे. रक्षा खडसेच्या मागे देवेंद्रजी फडणवीस ठामपणे उभे राहणार आहेत. रक्षा खडसेच्या मागे म्हणजे या मुक्ताई नगरच्या मागे ते उभे राहणार आहेत आणि मुक्ताई नगरला विकासाची कधी कधी कमी पडू देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जर तुमची आता ग्वाही दिलेली आहे, तुमच्या विकासाची त्यांना विडा उचलला आहे, आता काय मागे पुढे बघायचंय? उठा, दोन तारखेला सकाळी सकाळी स्नान बिन करा, पूजा करा आणि गाठा मतदान केंद्र. मी अगदीच सांगणार आहे, आमच्या काही लोकांचा वेगळा वाकडा प्रचार करतात. आज कोणी जर काय म्हणत असेल तर मुंडे साहेबांना जेव्हा त्यांच्या मृत्यूची जेव्हा बातमी कळाली, एका मुलाचा जागीच्या जागी मृत्यू झाला हार्ट अटॅक, तो एक मुसलमान होता. मुंडे साहेब जेव्हा लोकसभेला उभे होते तेव्हा एक असं बूथ नव्हतं बीडमध्ये. आमच्या मुस्लिम बांधवांना मी सांगते, आमचा बशीरगंज नावाचा एरिया होता, दोनच बूथ मत दुसऱ्या पक्षाला पडले, नऊ अठ्ठ्याण्णव मत ते मुंडे साहेबांना. अरे सर्वांना बरोबर घेऊन जाऊन सर्वांचा विकास करण्याची आमची भूमिका आहे. त्या देशाला महासत्ता बनवत असताना मला सांगा, आमचा मुसलमान बांधव मागे राहील का? अजिबात राहणार नाहीये. मुसलमान बांधव मागे राहिलाय ते दिवस आठवा, तो सच्चर आयोग आठवा, आणि तेव्हा कुणाची सत्ता होती हे आठवा. आणि आताची परिस्थिती बघा. बघा लाडकी बहीण, माझ्या मुसलमान बहिणी बसलेल्या आहेत तिथे. लाडकी बहीण मुसलमान पण आहेत, हिंदू पण आहेत, मराठा पण आहे, ओबीसी पण आहे, बौद्ध पण आहे, मातंग पण आहे. आहे का भेद? भेद नाही. सर्वांसाठी सारखा विकास, सर्वांसाठी सारखी शक्ती देण्याचं काम ते आमचं सरकार करणार. आणि म्हणून तुम्ही विश्वास ठेवा आणि माझा मान ठेवा. मग देणार ना मत कुणाला? बघा हात वर करा, दोन्ही हात, दोन्ही हात. कशाला मत देणार? कमळाला. तिकडे बघा मीडिया, गोल फिरवा. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. चला, आमच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही विजयी करा आणि मुक्ताईचा आशीर्वाद घेऊन मला या सभेला चांगली संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.